नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. भाजपा जैन प्रकोष्ठच्या वतीने शालेय शिक्षण आहारामध्ये अंडी देण्यास विरोध या आंदोलनास महावीर मित्र मंडळाचा पाठिंबा. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ भाजपा जैन प्रकोष्ठचे प्रीतम बोरा यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय शिक्षण आहारामध्ये अंडी व त्याचे तत्सम पदार्थ देण्याचे जे कार्य सरकारकडून चालू आहे, त्यास विरोध म्हणून जे आंदोलन सुरू आहे, त्या आंदोलनास पाठिंबा व सहभाग म्हणून इचलकरंजी येथील महावीर मित्र मंडळाचे अध्यक्ष कमलेश कानुंगा, भूतपूर्व अध्यक्ष भरत सालेचा यांच्या नेतृत्वाखाली JPL या टर्फवरील सकल जैन समाजाच्या मॅचेसच्या सांगतादिनी अरुण ललवानी, भरत बोहरा, विमल कोठारी, बाबू चोपडा, जीवन पुनमिया, विजय बोरा, महेंद्र छाजेड, मदन शिंगवी, दिनेश मालू, महावीर बागरेचा, गौरव श्रीमाल, दिनेश बोथरा, जितू पारख, रमेश जैन, महावीर अचलिया, ओमप्रकाश छाजेड, पारसमल भन्साली, सुरेश ललवानी, पदम शिंगवी, सोहन चोरडिया, अशोक बोथरा, अशोक सालेच, ओम कोठारी, शैलेश ललवानी आदींसह आचार्य श्री आनंद युवा मंचचे सर्व सदस्य व समाजातील अनेक मान्यवरांनी सरकारच्या या पोषण आहाराचा निषेध व्यक्त करत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना अजूनही पत्रे पाठवण्याचा निश्चय केला. तर भाजपाचे जैन प्रकोष्ठ राज्य अध्यक्ष श्री संदीप भंडारी यांनी सरकारला 5 जानेवारीपर्यंत दिलेल्या निर्वाणीच्या इशाऱ्यास समाजाच्या वतीने पाठिंबा देत होत असणाऱ्या आंदोलनास प्रीतम बोरा यांच्या मार्गदर्शनाखाली सहभागी होण्याचा संकल्प केला. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.